नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 1/4/2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आपण धनामितीचे लाईव्ह स्वरूपात लिलाव दाखवणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. मी सर्व व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, आपल्या चॅनलचा मुख्य उद्देश शेतकरी बांधवांना घरबसल्या बाजारभावाची अचूक माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून देण्याचा असून आपला प्रतिसाद मला प्रेरणादायी ठरत आहे. मी सर्व व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूचे. भाऊ, आपली कोथंबीर आहे ना?
हो.
किती होती जोडी?
1800.
कोणती गावठी का?
हो.
1800 जोड आणला होता. किती एकरमध्ये केला होता दाना?
30 गुंठे.
30 गुंठे. काय बाजारभाव भेटला?
1360.
1360. स्वतः उपटून आणला होता? एवढी जोडी उपटायला आणायला किती खर्च आला? 1800 जोडी साधारण?
2000 रुपये भाडं आणि 250 रुपये रोज.
मग किती बाया होत्या?
सहा बाया.
सहा सहा बाया, 15 25 म्हणजे तरी अंदाजे किती खर्च झाला?
4-5, 5,000.
5,000 रुपये. आणि 1800 रुपये आपलं, सॉरी, किती कापला?
1360.
1360 रुपये शेतकरी बीट झाली.
हा.
किती राहिला अजून काढायचा?
अजून 1,500.
किती भांडवल झालं होतं?
भांडवल 10,000.
10,000 रुपये भांडवल झालं होतं. आणि साधारण किती पैसे होतील म्हणजे अंदाजे?
अंदाजे 35,000.
35,000. म्हणजे काढून आणायला परवडला ना?
हो.
म्हणजे काय इतर शेतकऱ्यांना काय सांगा, दाना जागेवर दिला पाहिजे का काढून आणला पाहिजे?
काढून आणला पाहिजे.
काढून आणला पाहिजे. तुम्ही कुठले?
इथं 14 नंबर.
14 नंबर. काय नाव?
पोखरकर.
पोखरकरे. उन्हाळ्यात रेग्युलर दाना करता का?
हो.
काही दाना बसला होता का काही टेम्परेचरमुळे? काय?
नाही.
काय नाही ना? 1800 जोडीला साधारण 6,000 खर्च आला काढायला.
हो. हो.
आपण पाहू शकता, शेतकरी बीट 1300 रुपये झालेले आहे. मार्केट धान्याला ऑलरेडी कमी आहे, त्याच्यामुळं दादाने उपटून आणला होता हा दाना, गावठी होता. 1300 रुपये बीट झालं. 1800 जोडी होती, काढली होती त्यांनी आणि साधारण 6,000 रुपये काढायला खर्च आला आहे.
एक 1100, 1100, 1100.
11.
11, 11.
गावठी कोथंबीर.
11, 11.
25.
25.
30.
30, 30.
40.
11, 30, 40.
51.
51, 11, 51, 60, 70, 11 70, 11 70.
70. मामाले रे, मामा आपले.
11 70, संतोष.
1170 रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.
चला, 11, 25, 51, 551, 60, 60, 70.
600 करा.
600, 11, 611, 611, 611, 611, हा, 25, 25, 30.
गावठी कोथंबीर. मला हलका आहे थोडा, पिवळा पडलेला.
40, 51, 51, 60, 70.
700 करा, 700.
701, 701, 11, 711, 711, किरण पिंगळे. गाडी कुठं घेतली?
711 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर. माल थोडा पिवळा पडलेला.
गाडी पुढं. चला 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 चला. 501, 501, 501, 501 चालली.
अशोका व्हरायटी कोथिंबीर.
501, 501, 501, 501, 501, 501.
501 रुपये बीट झाली. अशोका व्हरायटी कोथिंबीर.
401, 401, 401, 401, 51, 51, 451, 451, 451, 451, 451.
अशोका कोथिंबीर.
किरण पिंगळे.
451 रुपये बीट झाली.
451, 451. कोण आहे सगळा? 451, 60, 60, 460, 460, 460, 460.
गावठी अशोका व्हरायटी कोथिंबीर.
सगळा मोंड आहे, सगळा मोंड आहे.
कोण आहे?
501, 501, 501, 25. सगळा मोंड आहे, सगळा मोंडा.
अशोका कोथिंबीर.
525, 525, 525.
बोला त्यांचा वार आहे.
सगळा मोंड आहे. 525, 525,
सांगते ना.
त्याचे बरं का?
525. बारकुमळे. चला.
वकला ये ना बाळा, वकल.
मेथी.
प्रतीक, जर मोंडा सेपरेट कर तुमचा. सगळा घेऊ, कर सेपरेट. कोणी घेऊ, घेऊ.
बोल ना.
मेथी.
चला
काय माहिती बुवा, टाकवाला बरं 200 टाक.
चला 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 चला. 1001, 1101, 1201, 11, 1301, 1401, 1501, 15, 25, 51, 1601, 16, 25,
11, 51, 11,
मेथी.
25, 16 25, 16 25, 16 25. योगेश शेवाळे. 16 25, 16 25, 16 25, 30, 30, 16 30, 16 30, 51, 60, 16 60, 16 60, 16 60.
मेथी.
किरण पिंगळे.
1500.
1660 रुपये बीट झाली मेथी.
51, 1600, 1600, 1600, 1600, 30, 16 30, 40, 16 40, 51, 16 51, 16 51, 16 51, 16 51.
मेथी.
बोंबले. चला
1651 रुपये बीट झाली. 1651.
चला चला
मेथी.
चला लवकर घ्या. चला चला. अरे माणूस बघ समोर येडवला काय तू?
शापू.
बर 500 मांडा मग.
501, 501, 501, 501, 11, 25, 601, 11, 11, 611, 611, 25, 25, 625, 625, 625, 51, 51, 651, 651, 651, 60, 60, 660, 660, 660. बारकुमळे.
सांगा चला.
660, 660, 660, 660, 660, 660, 660.
शापू.
किरण पिंगळे.
660 रुपये बीट झाली.
660, 660, 70, 701, 701, 701, 701, 701, 701.
शापू.
पवन गायकवाड.
काय?
701 रुपये बीट झालं शापू.
801, 801, एक 1100, 11, 1200, 12, 1300.
मेथी.
51, 51, 60, 1400, 14, 14, 51, 1500, 15, 25, 51, 60, 60, 1600, 16, 16, 16, 16, 16.
1616 रुपये बीट झालं मेथी.
एक 11, 400, 400, 1, 11, 500, 11, 51, 60, 60, 600, 600.
गावठी कोथिंबीर.
11, 25, 51, 60, 60, 701, 11, 711, 711, 711. आसिफ, आसिफ, आसिफ. चला इकडे.
711 रुपये बीट झाले गावठी कोथिंबीर. थोडा पिवळा होता माल, हलका होता.
एक सगळं मोठं आहे. 15, 15, 15, सगळं मोठं आहे.
मेथी.
25, 15, 25, 30, 51, 60, 70, 1600, 1600, 1600, 1600, 1600, 1600. किरण पिंगळे, धन्यवाद.
1601 रुपये बीट झालं. बाबा नमस्कार. काय बाजार भेटला धान्याला आज?
900.
गावठी ना?
गावठी.
स्वतः उपटून आणलाय ना? किती होते जूड?
जोड 1400.
1400 जूड उपटून आणला. साधारण किती खर्च झाला मामा याला उपटून आणायला?
खर्च उठायला खर्च म्हणजे 3000 रुपये किलो उठायला.
अंदाजे? 3000 रुपये. आणि गाडी भाडं?
गाडी भाडं 1000 रुपये.
हा, म्हणजे 4000 रुपये. किती जुड्यांना?
1400.
1400 जुड्यांना 900 रुपये बीट झालं ना?
900.
बाजार थोडे कमी आहेत.
कमी डाऊन.
हा, आणि किती एकर लावलाय दाना म्हणजे केलता?
20 गुंठे.
20 गुंठे. अजून म्हणजे खर्च किती झाला टोटल?
अजून 200-300 आहे, म्हणजे 6000 खर्च झाला.
6000 म्हणजे भांडवल फिटून पैसे भेटतील?
हा, भांडवल भेटतील.
भांडवल फिटून तुम्हाला पैसे भेटतील.
अजून 200-300 निघाल घरी.
अजून 200-300 निघन.
निघाला.
हां.
म्हणजे भांडवल भेटून 5-1 हजार भेटते, जास्त नाही भेटत.
हा, बाजार कमी असल्यामुळं.
बाजार.
म्हणजे शेतकरी बीट आहे, 900 रुपये झाली.
900.
आपण पाहू शकता, या मामांनी दाना उठून आणला होता. साधारणतः 900 रुपये बीट झालेली आहे शेतकरी बीट. मामा कुठले आहे तुम्ही?
ओढ कोण?
वडगाव कांदळी. काय?
पाच होते.
पाच होते.